नमस्कार शेतकरी बांधवांनो, कुकुट Sawant Kukutpalan फार्ममध्ये सगळ्यांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो बघा, हळदीचं पाणी ठेवलेलं आहे त्यांना आपण पाणी पिण्यासाठी उन्हामध्ये, आणि त्यांना बघा मुक्त संचारमध्ये सोडलेलं आहे. त्यांना मस्तपैकी त्यांना गरम पाणी दिलेलं आहे, कोबीचा पाला त्यांना आपण मुगाची डाळ पण टाकली होती, थोडा उरलं सुरलं चपाती टाकली होती, खाऊन झालं प्लॅस्टिकवरती. आता ते कोबीचा पाला खाण्यामध्ये व्यस्त आहेत आणि उन्हामध्ये चांगलं आहे, कोण शेक घेतं आहे, कोण काय करतं आहे. बघा आता तुम्ही मस्तपैकी ते उन्हामध्ये कोण ते केळीच्या मुळामध्ये कोण झोपलं आहे, कोण बसलं आहे, कोण सावलीला गेलं आहे. आणि अशा प्रकारे मुक्त संचारमध्ये जे कोंबडी वाढतात ती सुदृढ होतात, परिपूर्ण होतात आणि त्यांना खाण्यासाठी आपल्याला जास्त त्रास द्यावा लागत नाही आणि त्यांना आपल्याला जास्त खाद्य पण द्यावं लागत नाही, कारण की आपलं ऐंशी टक्के खाद्य वाचतं, ऐंशी ते नव्वद टक्के खाद्य आपलं वाचतं. आणि असं बाग परिसर असेल आपली मुक्त संचारमध्ये तर दोन ते तीन गुंठ जागा असेल तर त्यामध्ये आपल्याला दोनशे अडीचशे पिल्लं, तीनशे कोंबड्या आपण चांगली त्यांना ठेवू शकतो. आपण इथे बघितलं तर आपण आता ओझोलासाठी आपण एक खड्डा तयार केलेला आहे, तो हळूहळू स्टेप बाय स्टेप आपण पूर्ण करणार आहोत. हळूहळू वरती प्लास्टिक टाकून घेतले, अजून थोडं प्लास्टिक मारायचं आहे आणि त्यामध्ये पाणी सोडणार, शेण, गोमूत्र, माती, गूळ असं आपण मिक्स करून त्यामध्ये पाणी ठेवणार आणि नंतर चार दिवसांनी तो ओझोला तयार होईल. आपण तेव्हा तुम्हाला दाखवूच. पण बघा आता हे कोंबडी कशी बघा फिरतायत मस्तपैकी, त्यांना पूर्ण जागा भेटल्या आहे. किडे मुंगी त्यांना काय मिळेल ते खातात आणि मुंग्या बिंगे भेटलं तर एकदम तुटून पडतात. मित्रांनो अशा प्रकारे कुक्कुटपालन केलं तर व्यवसाय सक्सेस होतो. आपल्याला फक्त त्यांच्या आजारपणावर लक्ष द्यावं लागतं. हळदीचं पाणी, गुळाचं पाणी, त्यांना अँटीबायोटिक, आजार आलं त्यांना साफसफाई महत्त्वाची म्हणजे शेडमध्ये साफसफाई. आपण समोर जे छोटं घर बघतो त्यावर त्यांना सध्या आपण टेम्पररी शेड म्हणून ठेवणार आहोत, ठेवलेले आहेत, पण साफसफाई आपली प्रॉपर असते. मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.